नमस्कार, I B C मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मराठा आरक्षण आणि आंतरवली सराटीमध्ये पुन्हा एकदा महेश ससाणे यांनी चालू केलेलं धनगर आरक्षण या संदर्भात आपण आता बोलणार आहोत. त्याच्या अगोदर सगळ्यात प्रथम तुम्हाला मी एक माहिती देऊ इच्छितो की कालच शरद पवार यांनी बी बी सी मराठीला स्क्रिप्ट जी लिहिलेली स्क्रिप्ट जी वाचून दाखवली किंवा लिहिलेल्या स्क्रिप्टचं महाराष्ट्राचं भवितव्य कसं धोक्यात आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्या स्क्रिप्ट संदर्भातच मी तुम्हाला माझं थोडं मनोगत व्यक्त करेल या ठिकाणी. आरक्षण जर द्यायचं असेल तर शरद पवार साहेबांनी निश्चितच मुख्यमंत्री चार महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांनी आरक्षण मराठा समाजाला दिलं असतं, धनगर समाजाला दिलं असतं. सगळ्यात पहिल्यांदा मराठा समाजाने धनगर समाजाने हे समजून घेतलं पाहिजे की आपल्याला आरक्षण हे कोणतंही सरकार या ठिकाणी आलं तरी देणार नाही आणि जरी दिलं तर ते कोर्टात टिकणार नाही. त्यामुळे मी दोन्ही समाजाच्या वरिष्ठ नेत्यांना किंवा जे समाजाचं काम करतात त्या सगळ्यांना विनंती करतोय की आरक्षणाचा मुद्दा मागण्यापरस आपण महाराष्ट्रातील सगळे आरक्षण रद्द करण्याची मागणी करूया आणि आर्थिक निकषावर आर्थिक निकषावर आरक्षण कशा पद्धतीनं आपल्याला मिळेल, आर्थिक निकष जो ठरवला जाईल, शासनाकडून जो ठरवला जाईल किंवा इतर जा इतर विभागाकडून जो ठरवला जाईल आर्थिक निकष आर्थिक निकष आर्थिक निकष त्या आर्थिक निकषावर आपण जास्त फोकस केला पाहिजे. कारण हे जे मागणी करणारे जे मागणी आहे आरक्षणासाठी, जे काही कुठल्या गोष्टीतून आपण मागणी करत आहोत ती मागणी आपली ग्राह्य कोर्ट ग्राह्य धरत नाही. कारण ह्या अगोदर बऱ्याचदा मराठा आरक्षणाच्या माध्यमातून मराठा समाजाला वेळोवेळी विविध कोट्यातून विविध टक्केवारीतून आरक्षण दिलं होतं, पण ते कोर्टात टिकलं नाही. याही पुढे धनगर समाजाला आणि मराठा समाजाचं असंच अवस्था होईल की ह्यावेळी सत्ताधारी सरकार सत्तेत येण्यासाठी किंवा सत्ता हासिल करण्यासाठी आपल्याला आरक्षण देईल, पण विरोधकाच्या कोट्यातीलच कोणतर एखादा व्यक्ती जो गेल्या वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केतन तिरोडकरसारख्या माणसाला तयार करून या ठिकाणी बसवलं किंवा यावेळी आरक्षण दिल्यानंतर सदावर्तेसारख्या मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना तयार करून कोर्टात त्याच्या विरुद्ध अपील दाखल करावी, अशीच अपील विरोधकसुद्धा करू शकतात. विरोधकसुद्धा खतपाणी कोर्टा कोर्टात एखादा माणूस उभा करू शकतात स आरक्षणाच्या विरोधात. त्यामुळे आरक्षण मागण्यापरस महाराष्ट्र आरक्षणमुक्त करूया, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम बनवूया आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम बनवत असताना आरक्षणाची मर्यादा संपवून आरक्षण संपवून आर्थिक निकषावर आर्थिक ह्याच्यावरती आरक्षण मागूया आणि आपलं राज्य सुजलाम सुफलाम बनवूया. आर्थिक निकषावर जर आपण निश्चितच आर्थिक निकषावर जर आपण आर्थिक निकषावर जर आपण मागणी केली तर ती निश्चितच मागणी मान्य होऊ शकते. कारण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाबरोबर इतर समाजही मागासलेले आहेत आणि मागासलेल्या समाजामध्ये एखाद्या वर्गातला एखाद्या कुटुंबातला जर नोक सरकारी नोकरदार झाला तर त्या ठिकाणी पुन्हा त्याच घरातला सरकारी नोकरदार होतो, ते इतर कुटुंबात त्याचा लाभ मिळत नाही. यासाठीच आर्थिक निकषावर आपण आरक्षणाची मागणी केली पाहिजे, नोकरींची मागणी केली पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळात हे जे काही आरक्षणाचं विष आहे ते इतर समाजाबरोबर, इतर गोष्टीबरोबर अंतर्गत येऊन एका गावागावातने दोन दोन तीन तीन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचं कारण होऊ शकतं. कारण निश्चितच या सरकार किंवा विरोधकांचा हा दावा आहे की दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण झालं पाहिजे आणि आपल्या ह्या येणाऱ्या निवडणुका पार पडल्या पाहिजेत. कारण यावेळी शरद पवारांना बी सत्ता पाहिजे त्यांच्या मुख मुलीला मुख्यमंत्री करण्यासाठी, यावेळी देवेंद्र फडणवीसांना बी सत्ता पाहिजे की भाजपाचं कमांड हायकमांड वाचवण्यासाठी, आदेश ऐकण्यासाठी. तर देवेंद्र फडणवीसांनी किंवा शरद पवारांनी किंवा एकनाथ शिंदे यांनी यासारख्या व्यक्तींनी एकत्र येऊन हा विषयाचा तोडगा काढावा आणि समाजा समाजात जे काही पुढच्या काळात होणारं दुष्परिणाम आहेत ते आत्ताच थांबवून समाजा समाजात प्रेम निर्माण करावं. आरक्षण हा जरी किती जरी मोठा असला तर संपूर्ण महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेला काय नोकरी लागणार नाही आहे. नोकरी ही मोठं मोजणाऱ्या लोकांनाच लागणार आहे, पण आरक्षणाचा एक फायदा होऊ शकतो. आर्थिक निकषावर आपण जर आरक्षण मागितलं तर निश्चितच माझं कुटुंब जर सुधारलं असेल किंवा माझ्या कुटुंबाची प्रगती चांगली असेल तर माझ्या कुटुंबात नोकरी न मिळता ती इतर दुसऱ्या कुटुंबात जाईल आणि ते कुटुंब सुधारेल. यामुळे आरक्षणाचा संपूर्ण शंभर टक्के सगळ्यांना लाभ होईल.